नमस्कार मित्रांनो, Mukhymantri Mazi Bahin Ladki yojna आत्ता चालू झालेली आहे. त्याचा GR आलेला आहे. महिला व मुलींना 1500 रुपये प्रतिमहा मिळणार आहेत, त्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत. याशिवाय ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कुठे करावयाचा, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, ही पात्रता कोणती आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्ज कधी करायचा आहे, किती तारखेपर्यंत करायचा आहे, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही योजना ही महिला व बालविकास विभागाकडून आलेली आहे. तर प्रस्तावना बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनियमिततेचे प्रमाण 50%पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांच्या रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनाची राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेने कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांचे आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात प्रस्तावित आहेत. शासनाचा निर्णय: राज्यातील महिलांची आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबात त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे Mukhymantri Mazi Bahin Ladki yojna करण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा उद्देश राज्यातील महिला व मुलींच्या पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीला चालना देणे. दुसरा उद्देश आहे त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. राज्यातील महिला सबलीकरण, आत्मनिर्भर करणे. चौथा आहे राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे. पाचवा उद्देश आहे महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांचे आरोग्य आणि पोषण सुस्थिती सुधारणे.
या योजनेचे स्वरूप काय आहे ते आता आपण पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक असलेला थेट लाभ हस्तांतर तिच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेला देण्यात येत आहे. या योजनेचे स्वरूप जे आहे ते पहा. जर एखादी महिला दुसऱ्या कुठल्या सरकारी किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या आर्थिक लाभ म्हणजे योजनेचा जर लाभ घेत असेल, जर तिला दरमहा 500 रुपये मिळत असतील तर या योजनेत तिला 1000 रुपये इतकी रक्कम देण्यात येणार आहे. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्व व निराधार महिला या आहेत. ज्या महिलांना 21 वर्ष पूर्ण झालेले आहेत व त्या 60 वर्षापर्यंतच्या या महिलांना, यामध्ये विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, निराधार अशा महिलांना या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. या योजनेत लाभार्थ्याची पात्रता काय आहे ते आपण पाहूया. पहिली पात्रता आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. जी व्यक्ती या योजनेचा लाभ घेणार आहे ती महाराष्ट्रात राहणारी असावी. दुसरा, राज्यातील विवाहित, घटस्फोट, विधवा, परिपक्व व निराधार महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. 4. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्याचा अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. 5. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्रता काय आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी? ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा अधिक आहे अशा व्यक्तींना किंवा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. दुसरा आहे, ज्या कुटुंबातील सदस्य अकारदातक आहेत, म्हणजे ज्यांचा कर जातो किंवा इन्कम टॅक्स कट होतो अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तिसरा, ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी किंवा सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेत कार्यरत असलेल्या स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार आहेत. 4. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेत असल्यास. पाचवा आहे, ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, अशा लोकांच्या महिला किंवा घरातील महिला या अपात्र आहेत. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. 7. ज्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांची शेतजमीन 5 एकरपेक्षा जास्त आहे, अशा महिला ह्या या योजनेसाठी अपात्र आहेत. ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, यामध्ये बघा ट्रॅक्टर्स वगळून, ज्या त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. सदर योजना पात्रता व अपात्रता निष्कर्षाप्रमाणे सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाच्या मान्यतेनुसार कार्यवाही करण्यात येईल. सहावा पॉईंट आहे, सदर योजनेचा लाभ घेण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आता आपण पाहू. 1. योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला करावयाचा आहे. यासाठी जो लाभार्थी आहे, योजनेचा लाभ घेणार आहे, त्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला त्याचा आवश्यक आहे. 4. सक्षम प्रतिअधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. हा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी किंवा 2.5 लाख असणे आवश्यक अपेक्षित आहे. 5. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छापील प्रिंट. 6. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, तसेच सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. या ज्या योजनेच्या कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. तर लाभार्थ्याची निवड कशी केली जाणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांची खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांना अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा.
सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवतात. त्यामुळे सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. योजनेची कार्यपद्धत, अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईलद्वारे, सेतू किंवा केंद्राद्वारे ऑनलाईन भरला जाऊ शकतात. यासाठी पुढील प्रक्रिया केली जाते. पात्र महिला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. 2. या महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल, त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत सेतू या ठिकाणी उपलब्ध आहे. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा सेतू केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वी दाखल केल्यास अर्जात यथायोग्य पोच पावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. त्याला पैसे किंवा चार्जेस लागणार नाहीत. अर्जदार महिला स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असणे आवश्यक असेल. तिचा फोटो काढण्यात येईल व eKYC करण्यात येणार आहेत. यासाठी महिलेने खालील माहिती असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड, रेशन कार्डावर तिचं नाव असणं आवश्यक आहे आणि स्वतःचे आधार कार्ड. ब. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदार तात्पुरती यादी पोर्टलवर, ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरातील सूचना फलकावर देण्यात किंवा लावण्यात येणार आहेत. अंतिम यादीचे प्रकाशन सदर समितीतर्फे प्राप्त हरकती निवारण करण्यात येईल. पात्र लाभार्थ्यांचे अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड रस्त्यावर, सेतू केंद्र तसेच पोर्टलच्या ॲपवर देखील जाहीर करण्यात येईल. लाभार्थी रकमेचे वितरण. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक असलेला थेट लाभ हस्तांतर सक्षम बँकेत खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयातर्फे रक्कम जमा केली जाईल.
अशा प्रकारे हे महिलांना या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. सदर योजनेची देखरेख व स्वनियंत्रण करणे हे किंवा अंमलबजावणीचा अधिकार घेण्याचा अधिकार राज्यस्तर समितीला असणार आहे. बघा, आता त्यानंतर अर्ज कधी करायचा आहे, अर्ज करण्याची वेळ मर्यादा काय आहे. राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय समितीमध्ये जेव्हा योजनेची अंमलबजावणी सुरू होईल, त्यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचा अधिकार माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहील. तसेच मंत्री महिला व बालविकास यांच्याकडून सदर योजनेचा आढावा दर 3 महिन्यात घेण्यात येणार आहे. सदर योजनेचे मूल्यांकन महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था, पुणे यांच्यातर्फे करण्यात येणार आहे. तर बघा, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलैपासून म्हणजे सोमवारपासून अर्ज प्राप्त होणार आहेत. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची तारीख म्हणजेच अर्ज भरून देण्याची शेवटची तारीख आहे 15 जुलै 2024. त्यानंतर तात्पुरती यादीचे प्रकाशन 16 जुलै 2024ला होणार आहे. तात्पुरत्या यादीत तक्रार प्राप्त झाल्यास किंवा हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 16 जुलै ते 20 जुलैपर्यंत आहे. तक्रार निवारण करण्याचा कालावधी 21 जुलै 2024 ते 30 जुलै 2024पर्यंत असणार आहे. त्यानंतर अंतिम यादीचे प्रकाशन हे 1 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांचे बँकमध्ये KYC करणे हे 10 ऑगस्ट 2024 पतूर राहणार आहे. लाभार्थी निधीचे हस्तांतर हे 14 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. त्यानंतर महिन्याच्या 15 तारखेपासून लाभार्थ्याला हे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. सदर योजनेची अंमलबजावणी सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास किंवा नवीन मार्गदर्शन सूचक निर्मिती करण्यात येईल. या सदर योजनेची अंमलबजावणी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांचे सहकार्य घेण्यात येईल. सदर योजनेसाठी स्वतंत्र लेखाधीक्षक उपलब्ध होईपर्यंत या विभागाच्या लेक लाडकी या योजनेचे अस्तित्व असलेल्या लेखांशक 2235 D 524मध्ये उपलब्ध करून दिलेल्या आर्थिक तरतुदीतून खर्च भागवण्यात यावा.
राहील. अशा प्रकारे आपण Mukhymantri Mazi Bahin Ladki या योजनेचा GR किंवा महिलांना किती पैसे मिळणार आहेत, अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागतील, पात्रता अटी हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे.
अशा प्रकारे हा शासनाचा GR आहे. यानुसार प्रत्येक महिलेला जिचे वय 21 ते 60 या वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहे. या संधीचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.